नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचे नाव आहे CurrentAffairswithTishant. आज आपण घेऊन आलो आहोत ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या चालू घडामोडी भाग 2, जे आपण वन लाईनरच्या स्वरूपात बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. भारतातील पहिले AI मंदिर कोणत्या शहरात होणार आहे? त्याचे उत्तर आहे तिरुपती, आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक दुसरा, देशातील पहिली सहकारी CNG biogas प्रकल्प कुठं सुरू झाला आहे? तर हा CNG biogas प्रकल्प सुरू झाला आहे कोपरगाव. प्रश्न क्रमांक तिसरा, वायुशक्ती युद्धाभ्यास 2025 हा कोणी राबवला आहे? तर राबवला आहे भारतीय हवाई दल यांनी. प्रश्न क्रमांक चौथा, 500 अब्ज डॉलर संपत्ती असलेल्या जगातील पहिला व्यक्ती कोण बनला आहे? 500 अब्ज डॉलर संपत्ती असलेल्या जगातील पहिला व्यक्ती आहे एलॉन मस्क. प्रश्न क्रमांक पाचवा, ग्लोबल हेल्थ समिट 2025 कोणत्या देशात होणार आहे? त्याचे उत्तर आहे स्वित्झर्लंड. इराणी चषक 2025 कोणी जिंकला? इराणी चषक 2025 हा जिंकला आहे विदर्भ या संघाने. त्याचे कर्णधार आहेत अक्षय वाडक, उपविजेता आहे शेष भारत. प्रश्न क्रमांक सातवा, 62वी राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा च्या विजेता कोण आहे? पी इनियान. पी इनियान हा उत्तर आहे त्याचा. प्रश्न क्रमांक आठवा, महात्मा गांधी सेवा पुरस्कार कर्नाटक 2025चा विजेता कोण? त्याचे उत्तर आहे डॉक्टर रामचंद्र गुहा. प्रश्न क्रमांक नववा, पहिली महिला हॉकी प्रशिक्षक ज्यांना द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला आहे ते कोण? ते आहेत प्रीतम सिवाच. प्रीतम सिवाच. प्रश्न क्रमांक दहावा, भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर कोणते बनले आहे? भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर आहे चंदीगड. NCCचे 35वे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला? NCCचे 25वे महासंचालक वीरेंद्र वत्स हे बनले आहेत. प्रश्न क्रमांक 12वा, मिसेस युनिव्हर्स भारतातील पहिली मिसेस युनिव्हर्स कोण बनली आहे? शेरी सिंह ही भारतातील पहिली मिसेस युनिव्हर्स बनली आहे. प्रश्न क्रमांक 13वा, पहिला आरोग्यभूषण पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? पहिला आरोग्यभूषण पुरस्कार दिला जाणार आहे डॉक्टर स्मिता व डॉक्टर रवींद्र कोल्हे. डॉक्टर स्मिता कोल्हे व डॉक्टर रवींद्र कोल्हे या दाम्पत्यांना. राष्ट्रीय नारळ परिषद 2025 कुठं होणार आहे? राष्ट्रीय नारळ परिषद 2025 गोवा या राज्यात होणार आहे. प्रश्न क्रमांक 15वा, नुकत्याच संपलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? याने भारताने एकूण 22 पदके जिंकली आहेत. पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 भारतातच म्हणजेच नवी दिल्ली या ठिकाणी झाला आहे. हे आतापर्यंतची भारताची सर्वोच्च कामगिरी होती.
प्रश्न क्रमांक 16वा, टायगर क्लॉ हा पहिला विशेष संयुक्त सराव आयोजित कोणत्या देशात झाला आहे? कोणत्या देशादरम्यान झाला आहे? हा टायगर क्लॉ जो आहे तो भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान झाला आहे. प्रश्न क्रमांक 17वा, नमो सेमी कंडक्टर प्रयोगशाळा स्थापन करण्यास मान्यता दिली. हे कोणी दिली? IIT Bhubaneswar. IIT भुवनेश्वरमध्ये हा स्थापन होणार आहे आणि अश्विनी वैष्णव यांनी मान्यता दिली आहे. प्रश्न क्रमांक 18वा, शास्त्र रामानुजन पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? शास्त्र रामानुजन पुरस्कार हा अलेक्स स्मिथ यांना देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 19वा, राष्ट्रीय शालेय खेळांची 69वी आवृत्ती कोणत्या ठिकाणी होणार आहे? राष्ट्रीय शालेय खेळांची 69वी आवृत्ती हे जम्मू काश्मीर या राज्यात होणार आहे. प्रश्न क्रमांक 20वा, घर योजना कोणत्या राज्यात सुरू केली गेली? घर योजना ही जी आहे गोवा राज्यात सुरू केली गेली आहे. प्रश्न क्रमांक 21वा, सोनम वांगचुक यांना कोणत्या कायद्याअंतर्गत ताब्यात घेण्यात आले आहे? सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच NSA 1980 या अंतर्गत ताब्यात घेण्यात आले आहे. हे होते आजचे टॉप 21 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.